अरबी समुद्राच्या काठावर एक मंदिर उभं आहे, ज्याची कहाणी आहे अमरत्वाची. हीच आहे सोमनाथ मंदिराची कहाणी, श्रद्धा आणि धैर्याचं एक जिवंत प्रतीक. याची कथा सुरू होते पुराणांपासून, जिथे चंद्रदेवाने स्वतः पहिलं मंदिर बांधलं. इथेच नद्यांच्या संगमावर त्याला सोमनाथ म्हणजे चंद्राचा स्वामी हे नाव मिळालं. वेरावळ बंदरामुळे इथे व्यापार आणि दानातून अक्षरशः सोन्याचा धूर निघत होता. याच संपत्तीच्या चर्चा दूरवर पोचल्या आणि त्यांनीच परकीय आक्रमणांना इकडे खेचून आणलं. तो आला पाच हजार घोडेस्वारांसोबत. त्याचं लक्ष एकच होतं, मंदिराची लूट.
हा हल्ला इतका भयंकर होता की म्हणतात गझनवीच्या सैन्याने पन्नास हजारांवर लोकांची कत्तल केली.
त्याने तब्बल वीस लाख सोन्याचे दिनार लुटले. विचार करा, केवढी मोठी रक्कम असेल ती. त्याने फक्त मूर्ती नाही फोडली, तर लोकांच्या श्रद्धेवरच घाला घातला. आणि इथूनच विध्वंस आणि पुनरुत्थानाचं एक न संपणारं चक्र सुरू झालं. जवळपास सातशे वर्ष हे मंदिर आक्रमकांच्या निशाण्यावर राहिलं. औरंगजेबाचा सोळाशे एकोणसत्तरचा फरमान तर सगळ्यात भयंकर होता. त्याने मंदिर पूर्णपणे जमीनदोस्त केलं. एकेकाळचं ते वैभवशाली मंदिर आता फक्त एक भग्न अवशेष उरलं होतं.
आणि मग सरदार पटेलांनी या अवशेषांसमोरच मंदिर पुन्हा उभारण्याची शपथ घेतली.
ही फक्त एका मंदिराची पुनर्बांधणी नव्हती, तर भारताच्या वारस्याचं पुनरुज्जीवन होतं. शेकडो वर्षांच्या अंधारानंतर सोमनाथ पुन्हा एकदा आपल्या पूर्ण वैभवात उभं राहिलं.
त्याच्या भिंतीवर आदळणाऱ्या लाटा जणू त्याच्या अमरत्वाचीच गाथा सांगतात.
याची कहाणी एकच गोष्ट सांगते, श्रद्धेवर उभारलेली वास्तू कुठल्याही वादळात टिकून राहते.